नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, पैलवान अभिजित भैया पवार, फलटण साखरवाडी यांचा वेगाचा शेवट सर्जाबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे की आपल्याला वेगाचा शेवट सर्जा सर्जा आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे, तर सर्जाची काय अपडेट. तर मित्रांनो, सर्जा पुढच्या मैदानात दिसणार आहे की नाही, म्हणजे जे सोळा नोव्हेंबरच मौजे काझड मैदान आहे, या मैदानात सर्जा दिसणार आहे की नाही? तर मित्रांनो, आपल्याला सर्जा दिसणार नाही याच एकमेव कारण सर्जाला दुखापत झालेली आहे. कालच जे शंभू पवार आहेत, जे सर्जाचे मालक आहेत, त्यांनी इंस्टाग्रामवर लाईव्ह आले होते. त्यांनी लाईव्हवर सांगितले आहे की सर्जाला दुखापत झालेली आहे. त्यामुळे मला वाटते की अजून पाच सहा दिवस वेगाचा शेवट सर्जा मैदानात दिसणार नाही. किती दुखापत आहे तुम्ही त्याच्या इंस्टाग्राम I डीवर तुम्ही बघू होऊ शकताय. सर्जाला दुखापत झालेली आहे, त्यामुळे लवकरात लवकर बरा हो आपला सर्जा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यामुळे आपल्याला सर्जा मौजे काझड मैदानात सोळा नोव्हेंबरला दिसणार नाही, तर अजून पाच ते सहा दिवस दिसणार नाही अशा अपडेट मिळत आहेत. आणि मी आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बकासूरबद्दल आपल्या चॅनलवर अपडेट दिली आहे की बकासूरचा पैरा काझड मैदानासाठी फिक्स झाला आहे आणि तो म्हणजे अपराजित जोडी पळणार आहे बकासूर आणि कारुंड एक्सप्रेस चिक्क्या. तर मित्रांनो, ही टॉपची जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे मौजे काझड मैदानात. आणि आपल्याला माहीत आहे की हा जोड एकत्र येतो तेव्हा इतिहास करतोच आणि त्याच्यामुळे हे काझड मैदान बघण्यासाठी खूप उत्सुकता लागली आहे. आणि जर तुम्हाला आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह मथुर कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे हे बघायचे असेल तर तो ही व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तर तो तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आपल्याला अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.